मैदानामध्ये सहाशे प्लस बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला आणि त्या सहाशे प्लस बैलगाडी मालकातून या ठिकाणी सात गाड्या फायनल साठी पात ठरल्या मानकरी या ठिकाणी बैलाला दुखापत झाली त्यामुळे त्यांनी काही ठिकाणी फायनलला गाडी पळवली नाही परंतु त्या गाडीला या ठिकाणी सातव्या क्रमांकाचं बक्षी देऊन सन्मानित केलं जाणार आहे त्या क्रमांक चार वर पाळणार होती गाडी जे हा प्रसन्न आयुष अमर माळी भोपर तेजस मारुती सातवा क्रमांक फायनल ला गाडी पाळण्या दुखापत झाली म्हणून सुंदर अशी गाडी होती जय हनुमान प्रसन्न आयुष अमर माळी भोपर संदीप भाई माळी भोपर आणि तेजस मारुती खोमने कोराळेकरांचा पिस्तूल आणि त्याच्याबरोबर यशवंत रामबाव जोशी अंबरनाथ सरपंच मोहनदादा चव्हाण वाठेगाव यांचा बादल आणि ह्या गाडीला आजच्या मैदानाचं वैशिष्ट्य आहे की उद्या आपल्या या बैलगाडी शर्यत क्षेत्रातले अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे विद्यमान सचिव जागतिक विजाते जागतिक विजेते पैलवान विलास देशमुख वाईकर यांच्या वाढदिवसानिमित्त आजच्या मैदानामध्ये जी गाडी सातव्या क्रमांकासाठी पात्र ठरणार होती त्या गाडीला पैलवान चंद्रकांत भाऊ मांगडे मांगडेवाडी कात्रज पुणे यांच्याकडून रोख रुपये एकतीसशे बक्षिसाचे अकरा हजार आणि प्लस एकतीसशे असे एकूण चौदा हजार रुपये देऊन सन्मानित केलं जाणार आहे या ठिकाणी सुंदर आणि शिस्तबद्ध असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं त्या मैदानातील सहा नंबरचा मानकरी ठरला सहाव्या क्रमांकाचा मान भटकवला तास क्रमांक एक वर धावलेली गाडी आई तुझा आणि प्रसर सतीश काका वर्गे राहुल बाबा वर्गे चौथाई कोरेगाव राजेंद्र गाडवे भोपर्डे या गाडीचा सहावा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली डावीला पाहा तुझा भावानी प्रसन्न सतीश काका बर्गे राहुल बाबा वर्गे चौथाई कोरेगाव आणि हर्ष कुंदन कवडेवाडीकरांचा लक्षात चाळीस चाळीस आणि त्याच्या सोबत पाला या बैलगाडी शर्यत क्षेत्रातली एक दुसरी विक्रमी खरेदी राजेंद्र गाडवे बोपर् भरत चव्हाण धारनाथ नगर कुमठे यांची विक्रमी खरेदी लाडू लाडू आणि लक्षाची सुंदर अशी गाडी पळवली छोट्या ड्रायव्हर कोराळकर आणि आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी या ठिकाणी सुंदर आणि शिस्तबद्ध असं या ठिकाणी मैदान संपन्न झालं या ठिकाणी या, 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 या मैदानासाठी मोलाची साथ लाभली या ठिकाणी ज्यांचं नाव या ठिकाणी जे पी पंधरा पंचावन्न चोराडकर या ठिकाणी म्हणून संबोधलं जातं या ठिकाणी सुंदर असं मैदानाचं आयोजन नियोजन केलं त्या मैदानातील पाच नंबरचा मान पटकवला पाचव्या क्रमांकाचे मानकर ढरले तास क्रमांक सात वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सेवा पाटील होगलेवाडी या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहली होगलेवाडीकरांच्या नावावरती नशीब वाजमावलं सुंदर अशी गाडी पाहली आई गावदेव प्रसन्न समीर शेठ महादेव भोईर ठाकुर्ली मो, मोठा गाव सुमित बाळाराम भोईर उंबरडे हेमंत भोईर मोठा गाव आणि अमर जाधव सोनगावकरांचा पब्लिकचा भिताड भोला आणि त्याच्याबरोबर पळाला सोनादेवी प्रसन्न अग्निमाता प्रसन्न सुलतान युएस ए ग्रुप टेमगर भिवंडी विजय धनाजी आडके आणि समाधान उमेश शेठ आडके आणफळे मागणीकरांचा सोन्या सोने आणि भोला सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाची मानकरी केली आटील ड्रायव्हर तामखडा कराणी या ठिकाणी सुंदर अशा मैदानातील चार नंबरचा मानकरी चौथ्या क्रमांकाचा मान भटकवला तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न उदय सिंह पाटील होगळीवाडी या गाडीचा चौथा क्रमांक आला ज्या बैलगाडी मालकाची तिसरी पिढी या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये कार्यरत आहे संग्राम उदयसिंह पाटील पळाला एका मालकाची पहिल्यांदा जोट्यात आणली आणि पहिल्याच मैदानामध्ये चौथ्या क्रमांकाची मानकरी झाली तेजाबाई आणि सिकंदर संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडीकरांचा घरचा साज तो आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मानकरी केला प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरणी सूर्याच्या साक्षीनं संपन्न झालेल्या या ठिकाणी चोराडकरांच्या फायनलचा तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांकाचा मान क्रमांक वर धावलेली गाडी वेताबान बोरमाळ घराडे प्रज्वल शेठ दगडे लक्षा ग्रुप बावदन या गाडीचा तृतीय क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली वेताबा प्रसन बोरमाळ गराडे प्रज्वल शेठ दगडे आणि वैभव शेठ तरवडे लक्षा फॅन्स क्लब बावधनकरांचा लक्षा आणि त्याच्यासोबत पळाला कुमारी आरोही पंकज घाडगे शिरसवडी विजय घाडगे फौजी शिरसवडी यांची रायफल रायफल आणि रक्षा आजच्या या चोराडकरांच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी केले गौरव रायवर मांडवीकरांनी या ठिकाणी चोराडकरांचं पारदर्शक असं मैदान आणि या मैदानातील दोन नंबरचा मानकरी द्वितीय क्रमांकाचा मान भटकवला तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्रीनाथ प्रसाद बापूस आंबेकर मल्हार गायकवाड वडकी या गाडीचा दुसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली श्रीनाथ प्रसाद बापूस आंबेकर वडकी आणि मल्हार गायकवाड वडकीकरांच्या नावावरती नशी बाजमावलं ज्या मैदान ज्या बैलाला या ठिकाणी मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून संबोधन दिलं जात ज्या बैलानं आपल्या मालकासाठी वन बी एच के प्लॅट मिळवून दिला तो पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई पैलवान विनोद सेठ चव्हाण वाई आणि कुमारी तनिष्का बाळासाहेब गायकर गोळेवली कल्याण यांचा एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल आणि त्याच्या सोबत पाहला श्री सिद्धिविनायक ग्रुप उरळी देवाची जगदीश बापू शिंदे उरळी देवाची आणि ओंकार मिसाल यांचं काळीज बावीस अकरा पिस्टन पाहला पिस्टन आणि रायफल आजच्या या चोराच्या मैदानातील धोते क्रमांकाचे मानकरी केले सनी डायवर उरुळी कराणी आणि आज सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं अंबाबाई देवीच्या यात्रेनिमित्त आणि या मैदानाचा एक नंबरचा मानकरी वडकीच्या मैदानाची या ठिकाणी हॅट्रिकची तयारी आणि ते आजच्या या मदनातील एक नंबरचे मानकरी ठरले तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी नासा मोहिल शेठ तुमार सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली नाचाय प्रसन्न मोहित धुमा सुजगाव अर्णव साळुंके संतोष सेठ साळुंके सुसगाव आणि स्वामी साई सचिन शेठ घरत कडाव ओवले यांचा नवम हिंद केसरी बकासूर पाला आणि त्याच्यासोबत या बैलगाडी शर्यत क्षेत्रातली एक विक्रमी खरेदी ज्योतिलिंग प्रसन्न कुमारी अनुजा आणि चिरंजीव देवराज नितीनाबाद सेवाळे हडपसर आणि आई गावदेव प्रसन्न कुमारी रिया प्रदीप गीते कात्रपगाव बदलापूर यांची नवीन खरेदी पाखऱ्या पाखऱ्या आणि बकासूर आजच्या या सोराडकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी केले बबलू चाचा किल्ले मचिंद्र गडकरांनी